या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
सोशल मीडियावर एका नऊ वर्षाच्या चिमुकल्याची जोरदार चर्चा आहे. वाराणसीच्या या चिमुकल्याला ब्रेन ट्यूमर आहे. तो जगण्यासाठी संघर्ष करत आहे. त्याचे स्वप्न होते की त्याने एक दिवस I P S अधिकारी व्हावे. मग काय, एडीजी झोन वाराणसीच्या पोलिसांनी या चिमुकल्याची इच्छा पूर्ण केली आणि त्याला एका दिवसासाठी I P S अधिकारी बनवले. त्याचा आनंद गगनात मावेना. वाराणसीच्या पोलिसांनी केलेल्या या चांगल्या कार्याचे सोशल मीडियावर कौतुक केले जात आहे. असं म्हणतात, आयुष्य हे एकदाच मिळते आणि ते मन भरून जगावे. जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या या चिमुकल्याने एक दिवस मन भरून जगला, कारण त्याचे स्वप्न पूर्ण झाले आणि त्याचे स्वप्न पूर्ण करण्यात मोलाचा वाटा आहे तो वाराणसीच्या पोलिसांचा. पोलिसांनी चिमुकल्याची इच्छा पूर्ण करत माणुसकीचे सुंदर दर्शन घडवले आहे. फक्त नऊ वर्षाचा असलेला रणवीर भारती सध्या मरणाशी झुंज देत आहे. महानमा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये चिमुकला सध्या उपचार घेत आहे. त्याची इच्छा होती की त्याने मोठे होऊन I P S अधिकारी व्हावे, पण एवढ्या लहान वयात त्याला ब्रेन ट्यूमर झाला आणि सर्व स्वप्ने एका क्षणात दूर झाली. पण वाराणसीच्या पोलिसांना जेव्हा या चिमुकल्याची इच्छा कळली तेव्हा त्यांनी रणवीरला एका दिवसासाठी I P S अधिकारी होण्याची संधी दिली. याविषयी वाराणसीच्या एडीजी झोनच्या पोलिसांनी एक्स अकाउंटवर रणवीरच्या I P S अधिकाऱ्याच्या वेशभूषेतील फोटो शेअर करत लिहिले, नऊ वर्षाचा रणवीर भारती महानमा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये ब्रेन ट्यूमरचा उपचार घेत आहे. अशा परिस्थितीत रणवीरने I P S अधिकारी बनण्याची इच्छा पूर्ण केली. एडीजी झोन वाराणसी येथील पियुष मोरदिया यांच्या कार्यालयात या चिमुकल्याची इच्छा पूर्ण झाली. पोलिसांच्या या पोस्टवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजर्सने लिहिले, मन जिंकले सर, मनापासून खूप मोठा सलाम. तर एका युजरने लिहिले, खूप छान काम केले. अनेक युजर्सना पोलिसांचे हे सुंदर काम खूप मनापासून आवडले आहे.
आता परदेशात एम बी बी एस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.